Audio Jungle. Audio Jungle.
Satyavijay न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मल्लय्या स्वामी. आजचे ठळक बातम्या. महावितरण राज्य विद्युत वितरण कंपनी म्हणजे इकडंच आहे ना चेंबर? हो साहेब. हां, नाही झालं ना, इकडं इथंच होते ना चेंबर? झाले काम आहे ना? हो साहेब.
हो, कंप्लीट मध्ये हा त्याचे परत आले. शहाण्णव झिरो चार.
अं, नमस्कार मॅडम, Satyavijay News अ, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर एम एस सी बीकडनं तुमचे जे महावितरण विद्युत पुरवठा हे ऑफिस आहे, ऑफिसमधनं तुम्ही जे कामं आज केले, म्हणजे महानगरपालिका आणि महानगरपालिकेचे कर्मचारी आज तुमच्याकडे आले होते, तुम्ही त्यांना कसं सहकार्य केले थोडक्यात सांगावा.
अ, सकाळी एक अ, महिलांची टीम आली होती. म्हणजे तिथले जे काय ज्यामुळे तिथे ड्रेनेज लाईन जे पॅक झाले होते ते एक पाच सहा लेडीज आले होते.
हं, हं.
त्यांची अडचण त्यांनी आम्हाला सांगितलेली होती.
बरं.
चर्चा आमची काल पण झाली होती, पण त्यांनी पत्रव्यवहार आम्हाला जरा उशिरा केले महानगरपालिकेचे, ते आम्हाला उशिरा कळाले.
बरं.
मग आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकारी लोकांना कल्पना दिली होती.
बरं.
आमचं काम चालू होतं, पण आज सकाळी एक पाच सहा लेडीज असल्यामुळं त्यांना खूपच त्रास होतोय असं त्यांनी आम्हाला सांगितले.
हो. बरं.
मग आम्ही ताबडतोब जे काय असेल ते पत्रव्यवहार लवकरात लवकर करून आमच्या वरिष्ठांना ते वर कळवलं आहे.
हां.
आणि वर कसं पूर्ण आम्हाला पूर्ण सिस्टीमवरच्या अधिकारीपर्यंत आम्हाला त्याची परमिशन घ्यावी लागते.
ओके.
तसंच आमचे अधिकारी पण सुद्धा त्या गोष्टीचे त्यांची बाब घेत त्यांच्या अडचणी लक्षात लक्ष म्हणजे अडचणी लव व्यवस्थित त्यांचं हे केले, त्यांना लक्षात आली, लवकरात लवकर त्यांनी परमिशन दिले.
हं.
आणि त्यांची टीम पण आली होती. त्यामुळे आम्ही त्यांना अगोदरच कल्पना दिली होती की बाबा वेळेच्या अभावी, कारण सध्या तेहतीस की पूर्ण आम्हाला बंद करावं लागते, त्यामुळे जेवढा काय आमचा सप्लाय आम्ही देतो ग्राहकांना पूर्ण एरिया बंद होतो, त्यामुळे त्यांनाही त्रास होऊ नये आणि त्यांची अडचण पण लवकरात लवकर व्हावी, पूर्ण दूर व्हावी.
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. हां.
मग त्यासाठी आम्ही त्यांना अगोदरच कल्पना दिली की तुमची टीम, तुम्हाला जे काय साहित्य लागणार आहे, जे काही गाडी लागणार ते तुम्ही अवेलेबल करा.
हं, हं.
त्यांचे महानगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी सुद्धा उपलब्ध होते.
बरं.
ते आम्ही त्यांच्याकडनं टायमिंग लिहून घेतलं होतं की त्यांनी ते दोन ते अडीच तासात करून घेतो असं म्हणाले.
बरं.
त्यामुळे आम्ही ते बंद केल्यानंतर तेहतीस की लाईन ऑन ड्युटी मीच होते. त्यांना लाईन बंद करून दिली व्यवस्थितरित्या, सुरक्षितरित्या अर्थिंग रॉडवर देऊन, जेणेकरून त्यांना काम करताना त्यांना हानी होऊ नये काय त्यासाठी.
हां हां. अच्छा अच्छा.
म्हणजे दोन अडीच तास जे काम करत होते, एक तासाच्या आत त्यांनी लवकरात लवकर करून घेतले आणि जी काही नागरिकाची जी काही अडचण होती ती व्यवस्थित दूर झाली.
हां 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 हां. ओके, धन्यवाद.
आम्ही त्यांना तेही कल्पना दिलो की बाबा ह्याच्या पुढं ते अडचणी व्हायच्या अगोदर तुम्ही ते दूर करा, कारण खूप एवढा एकदम त्यांना एवढा त्रास व्हायला त्या गोष्टीचा.
नाही नाही, बरोबर आहे.
त्यांनी तात्पुरतं तेव्हाच तेव्हा त्या गोष्टी केल्या असत्या तर एवढं इथपर्यंत त्यांना त्रास झाला नसता.
नाही नाही, बरोबर आहे ना.
आमच्याकडनं जेवढं सहकार्य होईल आम्ही तेवढं लवकरात लवकर आम्ही ते दूर केलेलं आहे त्यांचं.
हो, धन्यवाद मॅडम. हे बघा, स्वच्छ झालं आहे आज हे.
स्वच्छ झालेलं आहे.
म्हणजे पाणी सगळं काढून घेतले महानगरपालिका.
हां.
थांबलेलं पाणी इथं गटरीचे पाणी सगळं ड्रेनेज लाईनचं पाणी होतं ना काल.
हां सर.
म्हणजे स्वच्छ झालं आहे सगळं पाणी,
झालं झालं.
निघून गेलं पाणी पूर्ण.
निघून गेलं, निघून गेलं.
म्हणजे एकदम स्वच्छ झालं आहे.
स्वच्छ झालं.
हे महानगरपालिकाकडून कधी काम झालं हे?
आज दुपारी झालेलं आहे.
दुपारी झाले का?
हां.
मग आता अजिबात पाणी नाही ना इथं?
नाही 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 नाही, पूर्ण गेलेलं आहे, पूर्ण स्वच्छ झालेलं आहे.
गटरचे पाणी आता अजिबात नाही. म्हणजे लाईट ऑफिस तिने मदत केली म्हणून झालं ना, म्हणून महानगरपालिकेने काम केलं आज.
हां, लाईट ऑफिस मदत केलं जाऊ. केलं केलं.
मग झालं. मग ते दोघांचे पण तुम्हाला आभारी आणि धन्यवाद आहे.
हां, आमचा पण आभारी, धन्यवाद केलेल्याबद्दल. न्यूजबद्दल पण धन्यवाद. त्यांनी पण लई मदत केलेलं आहे, दोन पूर्ण करून दिलेलं आहे. धन्य सत्यविजय मल्लय्या स्वामी दादा यांचा पूर्ण धन्यवाद. दोन दिवसात काम पूर्ण करून दिलेलं आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद ताई.
धन्यवाद सर. धन्यवाद दादा.
आजी काय निवांत बसलो? गटरचे पाणी सगळं गेलं बघा, स्वच्छ स्वच्छ झालं एकदम.
झालंय.
आजी आजी थांबा, बसा. कुठं निघतो, गडबडच करतो आजी. बसा, निवांत बसा तुम्ही. मी नाही बसत खुर्चीवर, तुम्हीच बसा. स्वच्छ झालं आहे ना सगळं? स्वच्छ झालं आहे. ग गटर गटरचं पाणी सगळं गेलं ना?
ಆಗ್ಯಾವ ಕಣ, ಆಗ್ಯಾವ. ಸ್ವಚ್ಛ
बरं बरं वाटायला लागलं आहे आता बसायला, आहे ना? काल इथं बसू वाटत नव्हतं, सगळं गटरचे पाणी उभं उभारलं होतं. आता स्वच्छ झालं म्हणून तुम्ही बसलं, बसायला बरं वाटायला लागलं ना आता इथं.
ಸ್ವಚ್ಛ ಆಗ್ಯಾವ.
म्हणजे तेच आता स्वच्छ झालं आहे. आणि लाईट ऑफिसवाल्याने मदत केले म्हणून महानगरपालिकाने सगळं पाणी काढले.
ಹಾಂ. ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹಾಂ.
दोघांचा पण आभार व्यक्त तुमच्याकडून. हां, झालं ना? कधी येऊन का केले काम हे महानगरपालिका?
आज दुपारी दुपारी येऊन केलं आहे.
दु दुपारी केले का? लाईट ऑफिस
लाईट ऑफिस, महानगरपालिका येऊन सगळा येऊन केलं आहे.
हां हां, दोघांचं पण मदत झालं म्हणजे आता स्वच्छ झालं एकदम.
हां, झालं, मदत झालं. स्वच्छ झालं आहे. आमच्या घरात बी आजारी पडला होता, आज का आज येऊन मग करून गेलं आहे.
म्हणजे चांगलं झालं ना?
हां, चांगलं गेलं आहे, पाणी गेलं आहे.
हं, हं. हं.
हं?
పండిన మనుషులు తెలుగు వస్తుందో
ಏ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಅದ್ರದ್ದು ಬೇರೆ.
करताय.
हो.
अं, सगळं पाणी जे निघाले आता गटरचे पाणी दिसत नाही अजिबात. स्वच्छता झालेली आहे. महानगरपालिका आणि एम एस सी बीने दोघं मिळून मदत केले. आज सगळं स्वच्छ दिसायला लागलं आहे. हे कधी केलेले कामं?
आज दुपारी केलेत.
दुपारी केले का?
हो.
अं, म्हणजे दोन दिवस धडपड केल्यासारखं काम चांगलं झालं.
ಹ್ಮ್.
हो हो चांगलं झालंय. आता कसं थोडं चांगलं वाटायला, बसायला, उठायला आणि कसं घरात सर्व आजारी पडत होते ते पाणीमुळे. ते क्लीन झालंय, स्वच्छ झालंय, त्यासाठी आम्ही आभार करतो.
हां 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 हां
जे जे ह्याच्यामध्ये आमच्या सोबतीला होते त्यांना.
हां हां.
Satyavijay News आणि स्वामी यांचं पण आम्ही कौतुक करतो. त्यांनी आमच्यासाठी खूप धावपळ करून हे क्लीन केलेत म्हणून.
पण अडचण असला ना आम्हाला कधी पण अर्धा रात्री फोन करा तुम्ही.
ಹಾ.
Satyavijay News Mallayya स्वामी तुमच्या कुठल्याही सेवेमध्ये हजर राहणार. काही काम असू दे, कसली अडचण राहू दे, आम्ही तुमचे सगळे अडचण सोडू. जनतेच्या सेवेसाठीच हे Satyavijay News channel आहे. सगळ्याचे असे काही कुठलेही काम राहू दे. आजी आज बरं वाटायला लागलं ना तुम्हाला बसायला? खरंच आज मस्त बसलो.
ಹಾ ಬಾ.
काल आहे ना तुम्ही इथं बसत नव्हतं, एवढं पाणी होतं काल, गटरीचे पाणीच भरलं होतं सगळं.
ಆರಾಮದ ಬನ್ನಿ ಭಾಳ ಗಲೀಜಿತ್ತು, ಇವತ್ತು ಸ್ವಚ್ಛ ಆಗ್ಯದ ಅಂದ.
नाही स्वच्छ झालंय ना आज?
ಸ್ವಚ್ಛ
हां स्वच्छ आहे का? ನೀನು ಇಲ್ಲಿ ಕೂತಿದ್ರಿ ನೀವು?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಕುಂತಿಲ್ಲ ನಿನ್ನೆ.
ವಾಸನ್ ಬಂದು ಹಾಕೊಂಡೆ ಎರಡು ದಿನ.
ಉಲ್ಟಿ ಬತ್ತು ನಿನ್ನೆ, ನಿ- ಉಲ್ಟಿ ಆಗ್ಯದ.
ಉಲ್ಟಿ ಆ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ರು ದವಾಖಾನೆಗೆ.
ದವಾಖಾನೆಗೆ ಹೋಗಿದ್ರು.
ಆ, ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ,
ಈಗ ಇಲ್ಲಿ ಈಗ ಅಜ್ಜಿ ಬತ್ತಿಲ್ಲ ಈಗ. ಈಗ ಸ್ವಚ್ಛ ಆಗ್ಯದ, ಚಲೋ ಆಗ್ಯದಲ್ಲ ಈಗ?
ಸ್ವಚ್ಛ
ಹಾಂ, ಧನ್ಯವಾದ, ಆಭಾರಿ.
ಆಭಾರಿ ಧನ್ಯವಾದ ಅಂತ ಕೃಷ್ಣ.
ಏ ನಾ ತಿನ್ ನಾನು तुमचा धन्यवाद आहे.
ಧನ್ಯವಾದ.
तुम्ही इथं बसला म्हणून आम्हाला वा- बरं वाटायला लागलं जरा.
ನಿಮ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲ, ನಮ್ದು ನಿಮ್ಮೆಲ್ಲ.
तुम्ही असंच बसा, नाही असंच बसत जावा इथं हवेशिरी.
ನೀವು ಸ್ವಚ್ಛ చేసిన దానికి నీకు
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಹಂಗಿಲ್ಲ. ಈ ಇದು ಚಲೋ ಪುಣ್ಯದ ಕೆಲಸ ಅದ. ಗಟ್ರದ ನೀರೆಲ್ಲ ಹೋದು ಸ್ವಚ್ಛ ಆಗಿದೆ ಈಗ, ಏಕ್ ನಂಬರ್. Satyavijay News Mallayya ಸ್ವಾಮಿ.
ನಿನ್ನೆಲಿಂತ ನಿನ್ನೆಲಿಂತ ನನ್ನ ಮಗನಿಗೆ ನೀರು ಹಾಕಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಸಲುವಾಗ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.